वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा व्रत केल्याने अखंड सौभाग्य, आनंद आणि सुखाची प्राप्ती होते. तर पौराणिक मान्यतेनुसार वटपौर्णिमे दिवशी सौभाग्यवती स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यदायी जीवनासाठी, त्याचबरोबर समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा करतात. त्याचबरोबर व्रतकथा ऐकून पूजा अर्चना करतात. हे व्रत केल्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर वटवृक्षाच्या लटकणाऱ्या फांद्या सावित्री देवीचे रूप मानले जाते. सावित्री देवीच्या कृपेने सौभाग्यवती स्त्रियांच्या पतीला दीर्घायुष्य आणि त्यांना वेगवेगळ्या कामामध्ये यश मिळत असते. मूल बाळ, समृद्धी, आनंद, सर्व प्रकारचे सुख अशा सौभाग्यवती स्त्रीच्या कुटुंबाला मिळत असतात. तर आज मी तुम्हाला वटपौर्णिमेची संपूर्ण व्रतकथा सांगणार आहे, जी कथा तुम्ही सर्वांनी पूर्ण मनोभावे, आदराने आणि भक्तिभावाने ऐकावी. वट सावित्रीच्या दिवशी निर्जल उपवास करणाऱ्या, नवऱ्याच्या दीर्घायुष्य कामना करणाऱ्या सर्व माता भगिनींना माझं सादर प्रणाम आहे. प्राचीन काळामध्ये भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. अनेक वर्ष पूजा अर्चना केल्यानंतर त्यांना एक मुलगी झाली. त्यांनी त्या मुलीचे नाव सावित्री ठेवले. सावित्री राजाची एकुलती एक मुलगी होती. सावित्री मोठी झाल्यानंतर अत्यंत तेजस्वी आणि सुंदर बनली. परंतु सावित्रीच्या लग्नासाठी तिच्या वडिलांना योग्य वर सापडत नव्हता. ह्या गोष्टीबद्दल दुःखी होऊन राजाने सावित्रीला स्वतःवर निवडण्यास सांगितले. आता एके दिवशी तपोवनामध्ये भटकत असताना सावित्रीची भेट सालव देशाचा राजा धुमसेनचा मुलगा सत्यवान याच्याशी झाली. राजा धुमसेन त्याचा पुत्र सत्यवान यांच्यासोबत वनामध्येच राहायचे, कारण त्यांचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतले होते. ते दोघेही त्या निर्जन वनामध्ये गरिबासारखे जीवन जगत होते. जेव्हा सावित्रीने सत्यवानाला पाहिले तेव्हा तिने त्याला पतीच्या रूपामध्ये वर्णित केले. जेव्हा नारद मुनींना याबाबत समजले तेव्हा ते सावित्रीचे वडील राजा अश्वपती यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, हे राजन, हे तुम्ही काय करत आहात? आम्ही मान्य करतो की सत्यवान सद्गुणी आहेत, नीतिवान आहेत, बलवान आहेत, परंतु त्यांचे आयुष्य खूप लहान आहे. सत्यवान हे अल्पायू आहेत. फक्त एका वर्षानंतर त्यांचा मृत्यू होणार आहे. नारद मुनी सावित्रीला इशारा करत म्हणाले, पोरी, तू ज्या राजपुत्राला तुझ्या नवऱ्याच्या रूपात निवडले आहेस तो खरंच खूप छान आहे, परंतु सत्यवान हा अल्पायू आहे. त्यामुळे तू तुझ्या निर्णयाबद्दल पुन्हा एकदा विचार करावा असे माझे मत आहे. परंतु सावित्री तिच्या निर्णयावर ठाम राहिली. ती म्हणाली, नाही, मी लग्न करेन तर ते फक्त सत्यवान सोबतच. अखेर सावित्रीचा विवाह सत्यवान सोबत झालाही. विवाहानंतर सावित्री राजेशाही सुख सोडून जंगलात गेली आणि जंगलामध्ये जाऊन ती तिच्या नवऱ्याची आणि नवऱ्याच्या कुटुंबाची सेवाही करू लागली. सावित्री तिच्या सासू सासऱ्यांची सेवा खूपच मनापासून करायची.
परंतु हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येत होती आणि या चिंतेमध्ये सावित्री अधीर होऊ लागली होती. सावित्रीने तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यास, पूजा करण्यास प्रारंभ केला. त्याचबरोबर नारद मुनींनी सांगितलेल्या निश्चित तारखेला सावित्रीने पितरांचे पूजन सुद्धा केले. ज्या दिवशी सत्यवानचा मृत्यू होणार होता त्याच दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला. सावित्री सुद्धा त्याच्या मागे मागे जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर सत्यवानच्या पोटामध्ये दुखू लागले आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. सावित्रीने सत्यवानचे डोके तिच्या मांडीवर ठेवले. इतक्यातच तिथे यमराज प्रकट झाले. सावित्रीने पूर्ण आत्मविश्वासाने यमराजांना सत्यवानचे प्राण न घेऊन जाण्याची विनंती केली, परंतु यमराजाने सावित्रीचं काहीच ऐकलं नाही. परंतु सावित्री सुद्धा तिच्या बोलण्यावर ठाम राहिली आणि ती यमराजांच्या मागे मागे विनंती करत चालू लागली. यमराजाने सावित्रीला समजवण्याचे खूप प्रयत्न केले की हे विधीचे विधान आहे, परंतु सावित्रीने त्यांचे काहीच ऐकले नाही. शेवटी सावित्रीची निष्ठा पाहून यमराज म्हणाले, हे देवी, तू धन्य आहेस. मी सत्यवानाचे प्राण तर परत करू शकत नाही. तू माझ्याकडून दुसरा कोणताही वरदान माग. हे ऐकल्यानंतर सावित्री यमराजांना म्हणाली, माझे सासू सासरे वनवासी आणि आंधळे आहेत. त्यांना तुम्ही दिव्य ज्योती प्रदान करा. त्यांना त्यांच्या डोळ्यांनी सर्व काही पाहू द्या. यमराजांनी सावित्रीला वरदान दिले व त्यानंतर त्यांनी तिला परत जाण्यास सांगितले. परंतु पतिव्रता सावित्री यमराजाच्या मागे मागे चालतच राहिली. यमराज सुद्धा सावित्रीला परत जाण्यास म्हणाले, परंतु सावित्री म्हणाली, हे परमेश्वरा, मला माझ्या नवऱ्याच्या मागे मागे चालण्यास काहीच हरकत नाही. हे ऐकल्यानंतर यमदेवांनी सावित्रीला आणखीन एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मागितले. सावित्रीने पुन्हा वर मागितला, माझ्या सासऱ्यांचे हरवलेले राज्य त्यांना परत मिळावे. यमराज तथास्तु म्हणाले. त्याचबरोबर व तिला परत जाण्यास म्हणाले. परंतु सावित्री तिच्या बोलण्यावर ठाम राहिली. ती परत तर गेलीच नाही. सावित्रीची पती प्रती भक्ती पाहून यमराज विरघळले. त्यांना सावित्रीवर खूपच दया आली आणि त्यांनी सावित्रीला आणखीन एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने वर मागितले, मला सत्यवानच्या शंभर पुत्रांची आई व्हायचं आहे. कृपया तुम्ही मला हे वरदान द्या. सावित्रीचे शेवटचं वर तथास्तु म्हणत यमराज यांनी सत्यवानच्या आत्म्याला त्यांच्याजवळून मुक्त केले व त्यानंतर ते अदृश्य झाले. जिथे सत्यवानचे शरीर पडले होते तिथे येऊन सावित्रीने पाहिले की सत्यवानच्या मृत शरीरामध्ये पुन्हा आत्मा आला आहे आणि काहीच वेळात सत्यवान शुद्धीत आला. इकडे सत्यवानच्या आई वडिलांचे डोळे सुद्धा बरे झाले होते आणि त्यांना त्यांचे राज्य सुद्धा मिळाले होते. सत्यवान जिवंत झाल्यानंतर दोघेही आनंदाने त्यांच्या राज्यात परतले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवान दोघेही दीर्घकाळापर्यंत राजशाही सुख भोगत राहिले.
बोला उमापती भगवान भोलेनाथांचा विजय असो, जय हो माता पार्वती. ही व्रतकथा तेव्हापर्यंत पूर्ण होत नाही जेव्हापर्यंत अमर सुहाग, गाय माता, श्री गणेश आणि तपशी लपशी या पंचकथांचा श्रवण केला जात नाही. तर चला आता आपण ऐकूया अमर सुहागाची कथा. ही ऐकल्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि व्रत पूर्ण झाले असे मानले जाते. चंपापुरी नगरामध्ये एक ब्राह्मण आणि ब्राह्मणी राहत होते. त्यांना पाच मुली होत्या. पाचही मुली विधिविधानाने देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचे यथायोग्य पूजन करून अमर विवाहाची कथा ऐकायच्या. पूजेच्या वेळी चार मुली दिवा लावायच्या, तेव्हा तो दिवा पूजा पूर्ण होईपर्यंत जळत राहायचा. परंतु पाचव्या मुलीचा दिवा कथा पूर्ण होण्याआधी संपायचा आणि हा प्रकार पाहून पाचव्या मुलीला काळजी सतावू लागली. सर्व बहिणींचा दिवा तर जळत असतो, परंतु माझा दिवा का विझतो? एके दिवशी पाचव्या मुलीने घरी जाऊन आईला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा आई म्हणाली, मुली, यामध्ये काळजी करण्याची काहीच गोष्ट नाही. उद्यापासून तू दिव्यामध्ये जास्त प्रमाणात तूप टाक. मुलगी तसेच करू लागले. काही दिवसानंतर ब्राह्मणाने पाचही मुलींचे लग्न केले. चारही मुलींच्या घरामध्ये अन्नधान्यांचे भांडार भरलेले होते, परंतु पाचव्या मुलीची आर्थिक स्थिती कमजोर होती. ती गरीब होती. पाचव्या मुलीचा नवरा जंगलातून लाकडे तोडून घेऊन येत असे. गरीब परिस्थिती असूनही पाचवी मुलगी खूपच संतुष्ट आणि हुशार होती. ती कधीच कोणाकडे कोणत्याही गोष्टीची तक्रार करत नसे. विवाहानंतर सुद्धा ती महादेव आणि माता पार्वतीचे पूजन करायची. एके दिवशी पाचव्या मुलीचा नवरा कमी लाकडे घेऊन आला. तेव्हा तिने विचारलं, काय झालं, आज तुम्ही लाकडं कमी का आणलीत हो? तेव्हा नवरा म्हणाला, अगं आज मला बरं वाटत नाही, मला ताप आला आहे. दुसऱ्या दिवशी मुलगी नवऱ्याला म्हणाली, आज तुमची तब्येत बरी नाही, त्यामुळे आज मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलात येईल. पाचव्या मुलीने सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली आणि ती नवऱ्यासोबत जंगलात जायला निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर नवऱ्याची तब्येत आणखीनच खराब झाली आणि याच आजारपणात नवऱ्याचा मृत्यू झाला. पाचवी मुलगी जंगलामध्ये एकटीच होती. तिच्या मदतीसाठी तिथे कोणीच नव्हतं. पतीचं मस्तक मांडीवर ठेवून ती शोक करू लागली. रडत रडत ती भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांना पुकारू लागली. हे महादेव, हे माता पार्वती, मी नेहमी तुमची पूजा केली आहे. तुमच्या विना माझा कोणीच नाही. घरी जाऊन माझ्या म्हाताऱ्या सासूसासऱ्यांना मी काय सांगणार आहे? पाचव्या मुलीचा विलाप आणि खरी भक्ती पाहून माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे प्राणनाथ, या निर्जन अरण्यात आपल्याला कोण बोलावत आहे? आपल्याला त्यांचे रक्षण करायला तर हवे. अशा प्रकारे माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ त्या पाचव्या मुलीजवळ जातात. तिथे गेल्यानंतर माता पार्वती विचारते, पोरी, काय झालं आहे? तू रडत का आहेस? तेव्हा त्या पाचव्या मुलीने सर्व हकीकत माता पार्वतीला सांगितली.
व त्यानंतर तिने महादेव आणि माता पार्वतीचे चरण पकडले आणि विनंती करू लागली. पाचव्या मुलीच्या पूजेने भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव आणि माता पार्वतीने तिच्या नवऱ्याला जीवदान दिले आणि आशीर्वाद दिले की जी पण सौभाग्यवती स्त्री श्रद्धा आणि भक्तीने शिवपार्वतीची पूजा करेल, अमर सुहागाची कथा ऐकेल, ती अखंड सौभाग्यवती राहील. तिच्या घरामध्ये अन्नधान्याचे भांडार भरतील, सुख संपत्तीची तिला कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. आता ऐकूया गाय मातेची कथा. एकदा देवर्षी नारद मुनी वैकुंठधामात गेले होते. तेव्हा तिथे जाऊन त्यांनी भगवान श्रीहरी विष्णू यांना नमस्कार केला. नारदजी भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणाले, प्रभू, पृथ्वीवर आता तुमचा प्रभाव कमी होत आहे. धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या चांगले फळ मिळत नाही. जे लोक पाप करत आहेत ते आनंदी आहेत. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, देवर्षी, असं काहीच नाही. जे काही होत आहे ते सर्व नियतीला मान्य आहे आणि नियतीनुसारच होत आहे. नारदजी म्हणाले, मी तर बघून आलो आहे, पापी लोकांना चांगले फळ मिळत आहे आणि सत्य मार्गावर, धर्माच्या मार्गावर चालणाऱ्यांना वाईट फळ मिळत आहे. तेव्हा भगवान श्रीहरी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही मला अशी कोणती तरी एक घटना सांगा. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आत्ताच मी एका जंगलातून येत होतो. तेव्हा तिथे एक गाय दलदलीमध्ये अडकलेली होती. तिला वाचवणारा कोणीही नव्हता. तेवढ्यातच एक चोर तिथून जात होता. गायीला दलदलीमध्ये अडकलेले पाहून सुद्धा तो चोर तिला वाचवण्यासाठी थांबला नाही. इतकंच नाही तर चोर त्या गायीवर पाय ठेवून ते दलदल पार करून निघून गेला. पुढे गेल्यानंतर त्या चोराला सोन्याच्या मोहरांनी भरलेली एक पिशवी सापडली. प्रभू, काही वेळानंतर तिथून एक वृद्ध साधू जात होता. तेव्हा त्या साधू महाराजांनी त्या गायीला वाचवण्याचे प्रयत्न केले. त्यांच्या शरीरामध्ये जी काही ताकद होती, जी काही शक्ती होती, त्या शक्तीने त्यांनी गायीला वाचवण्याचे प्रयत्न केले आणि अखेर त्यांनी गायीला वाचवले. परंतु मी पाहिले आहे की गायीला त्या दलदलीमधून बाहेर काढल्यानंतर ते साधू पुढे गेले. त्यानंतर ते एका खड्ड्यात पडले. प्रभू, आता तुम्हीच सांगा, हा कोणता न्याय आहे? नारदजींचे बोलणे ऐकल्यानंतर श्रीहरी म्हणाले, नारदजी, हे अगदी योग्य झाले. जो चोर गायीवर पाय ठेवून पळून गेला त्याच्या नशिबात तर खूप मोठा खजिना होता, परंतु त्याच्या एका पापामुळे त्याला फक्त काही मोहराच मिळाल्या आणि त्या साधूला खड्ड्यात यासाठी पडावे लागले कारण त्याच्या नशिबामध्ये मृत्यू लिहिलेला होता. परंतु गायीला वाचवल्यामुळे त्याच्या पुण्यामध्ये वाढ झाली आहे आणि त्याचे मृत्यू एका साधारण अशा दुखापतीत बदलले. माणसाच्या कर्माने त्याचे भाग्य निश्चित केले जाते. तर हे देवर्षी, मनुष्याने कर्म करत राहिले पाहिजे, कारण कर्मामुळेच नशीब बदलता येते.
श्री गणेश यांना विवाहामध्ये सर्वप्रथम निमंत्रण का दिले जाते? एका वेळेची गोष्ट आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांचा विवाह लक्ष्मी मातेसोबत ठरला. विवाहाची तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रणे पाठवली गेली, परंतु श्री गणेश यांना आमंत्रण दिले नाही. कारण जे काही असेल परंतु त्यांना आमंत्रण दिले नव्हते. आता भगवान श्रीहरी विष्णू यांची वरात जाण्याची वेळ झाली होती. सर्व देवता त्यांच्या त्यांच्या पत्नीसह लग्न समारंभाला पोहोचले. त्या सर्वांनी पाहिले की श्री गणेश कुठे दिसत नाहीत. तेव्हा ते सर्वजण आपापसात चर्चा करू लागले की श्री गणेश यांना आमंत्रण दिले नाही का, किंवा स्वतः श्री गणेश आले नाहीत. सर्वांनाच याबाबतीत आश्चर्य वाटू लागलं. तेव्हा सर्वांनी विचार केला की भगवान श्रीहरी विष्णू यांनाच याबाबतीत विचारायला हवे. भगवान श्रीहरी विष्णू यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितले, आम्ही श्री गणेश यांचे वडील महादेव यांना आमंत्रण दिले आहे. जर श्री गणेश यांना त्यांच्या वडिलांसोबत यायचं असतं तर ते आले असते. त्यांना वेगळे आमंत्रण देण्याची काहीच गरज नाही. दुसरी गोष्ट ही की त्यांना सव्वा मन मूग, सव्वा मन तांदूळ, सव्वा मन तूप आणि सव्वा मन लाडूचे भोजन दिवसभरात लागते. जर श्री गणेश आले नाही तर काहीच हरकत नाही. दुसऱ्यांच्या घरी इतके भोजन करणे चांगलं दिसत नाही. भगवान श्रीहरी विष्णू हे बोलत होते तेव्हा एकाने सुचवले की जर श्री गणेश आले तर त्यांना आपण घराचा द्वारपाल बनवू. त्यांना आपण सांगू, तुम्ही उंदरावर बसून हळूहळू याल, तेव्हा तुम्ही वरातीच्या खूपच मागे राहाल. ही कल्पना सुद्धा भगवान श्रीहरी विष्णू यांना खूपच आवडते. भगवान श्रीहरी विष्णू यांनी सुद्धा संमती दर्शवली. इतक्यातच श्री गणेश तिथे पोहोचले. त्यानंतर त्यांना समजावून घर सांभाळण्यासाठी ठेवले व त्यानंतर वरात निघाली. नारदजींनी पाहिले की श्री गणेश हे घराच्या दरवाजावर बसले आहेत. तेव्हा ते श्री गणेशाजवळ गेले आणि त्यांना थांबण्याचे कारण विचारले. श्री गणेश म्हणाले, भगवान श्रीहरी विष्णू यांनी माझा खूप अपमान केला आहे. नारद मुनी म्हणाले, तुम्ही तुमच्या मूसक सेनेला पुढे पाठवा. मूसक सेना वरातीचा मार्ग खोदतील, ज्यामुळे वरातीतील सर्व वाहने धरतीमध्ये जातील व त्यानंतर तुम्हाला सन्मानाने बोलावलं लागेल. आता श्री गणेशांनी त्यांची मूसक सेना लगेच पाठवली आणि सेनेने जमीन खोदली. जेव्हा लग्नाची वरातीतून चालली तेव्हा रथाचे चाक जमिनीमध्ये अडकले. खूप प्रयत्न केले परंतु रथाचे चाक बाहेर निघू शकले नाहीत. सर्वांनी ज्यांचा त्यांचा उपाय केला परंतु त्यांचा काहीच उपयोग झाला नाही. इतकंच नाही तर चाक आता ठिकठिकाणी तुटायला लागले होते. कोणालाच काहीच समजत नव्हतं की आता काय करावे. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुम्ही श्रीहरी गणेशाचा अपमान करून योग्य केले नाही. जर तुम्ही त्यांना सन्मानाने घेऊन आला तर तुमचे कार्यसिद्ध होऊ शकते आणि हे संकट ही टळू शकते. भगवान भोलेनाथांनी त्यांचे दूत नंदी यांना श्री गणेश यांना आणण्यासाठी पाठवले.
त्यानंतर श्री गणेश यांचे आदर सन्मानाने पूजन करण्यात आले व तेव्हा कुठे रथाचे चाक बाहेर निघाले. आता रथाचे चाक बाहेर तर निघाले होते, परंतु ते तुटलेले होते आणि मग त्यांना दुरुस्त कोण करणार होतं? तेव्हा सर्वांनी पाहिले की शेजारच्या शेतामध्ये एक सुतार काम करत होता. त्याला बोलवण्यात आले. सुताराने त्याच्या कार्याला आरंभ करण्यापूर्वी श्री गणेशाय नमः असं मनातल्या मनात म्हणून श्री गणेशाची त्याने आराधना केली आणि काही वेळातच सुताराने रथाचे सर्व चाक दुरुस्त केले. त्यानंतर तो सुतार म्हणू लागला, हे देवतांनो, तुम्ही सर्वप्रथम गणेशाची पूजा केली नसेल आणि म्हणूनच तुमच्यावर हे संकट आले असेल. मी तर मूर्ख आणि अडाणी आहे, परंतु तरीसुद्धा आम्ही सर्वप्रथम गणेशाला वंदन करतो, त्यांची पूजा करतो, त्यांचे ध्यान करतो. तुम्ही तर देवता आहात, तरीसुद्धा तुम्ही श्री गणेशाला कसे काय विसरलात? आता तुम्ही सर्वजण जय श्री गणेश बोलून पुढे जावा. तुमचे कार्य अगदी सफल होतील आणि तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. त्यानंतर जय श्री गणेश बोलून लग्नाची वरात तिथून निघून पुढे गेली आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा माता लक्ष्मीसोबत विवाह संपन्न झाला. सर्वजण सुखरूप घरी परत आले. हे श्री गणेश, तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू यांचे कार्य ज्या प्रकारे सफल केले त्याच प्रकारे सर्वांचे कार्य सफल होऊ द्यात. एके दिवशी भगवान श्री गणेशांनी पृथ्वीवरील मनुष्याची परीक्षा घेण्याचा विचार केला. ते वेषांतर करून पृथ्वीवर आले आणि भ्रमण करू लागले. त्यांनी एका बालकाचे रूप धारण केले होते. त्यांनी एका हातामध्ये एका चमच्यामध्ये दूध घेतले आणि दुसऱ्या हातामध्ये एक चिमूटभर तांदूळ घेतले. सोबतच ते आवाज देत चालले होते, कोणीतरी माझ्यासाठी खीर बनवा, कोणीतरी माझ्यासाठी खीर बनवा. परंतु कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. इतकंच नाही तर लोक त्यांच्यावर हसत होते. श्री गणेश एका बालकाचे रूप धारण करून एका गावातून दुसऱ्या गावात चालले होते आणि जाताना ते सारखं लोकांना आवाज देत होते की मला कोणीतरी खीर बनवून द्या. परंतु कोणीही खीर बनवायला तयार नव्हतं. सकाळची संध्याकाळ झाली. श्री गणेश भ्रमण करत होते. एक म्हातारी आई होती जी संध्याकाळच्या वेळेला तिच्या झोपडीच्या बाहेर बसली होती. तेव्हा श्री गणेश हाका मारत तिथून चालले होते की मला कोणीतरी खीर बनवून द्या. म्हातारी आई खूपच कोमळ हृदयाची स्त्री होती. ती म्हणाली, बाळा, मी तुझी खीर बनवून देते. श्री गणेश म्हणाले, आई, माझ्याकडे जे दूध आणि तांदूळ आहे ते घेण्यासाठी तुझ्या घरातून काहीतरी पातेल आण. म्हातारी आई जेव्हा एक वाटी घेऊन झोपडीतून बाहेर आली तेव्हा श्री गणेश म्हणाले, तुझ्या घरामध्ये सर्वात मोठं असणारं भांडं घेऊन ये. बालकाचे असे बोलणं ऐकून म्हातारी आई थोडी आश्चर्यचकित झाली, परंतु पुढच्या क्षणी तिने विचार केला, काहीच हरकत नाही, लहान मुलगा आहे, त्याचं मन राखते. व त्यानंतर म्हातारी आई घरामध्ये जाऊन तिच्या घरातील सर्वात मोठं पातेलं घेऊन आली. श्री गणेश यांनी चमच्यातून दूध पातेल्यामध्ये टाकण्यास सुरुवात केली.
तेव्हा म्हातारी आईच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही. जेव्हा तिने पाहिलं की दुधाने सर्वात पातेलं भरलं आहे, एकामागोमाग एक भांडी ती झोपडीमधून बाहेर काढू लागली आणि त्यामध्ये श्री गणेश दूध टाकत राहिले. अशा प्रकारे घरातील सर्व भांडी दुधाने भरून गेली. श्री गणेश म्हाताऱ्या आईला म्हणाले, मी आंघोळ करून येतो, तेव्हापर्यंत तू खीर बनव, मी आल्यानंतर खीर खातो. म्हातारी आई म्हणाली, मी एवढ्या खिरीचं काय करणार आहे? तेव्हा श्री गणेश म्हणाले, आई, पूर्ण गावाला आमंत्रित कर. म्हाताऱ्या आईने खूपच प्रेमाने मनोभावाने खीर बनवली. खिरीचा आल्हाददायक सुगंध चारही बाजूला पसरला. खीर बनवून झाल्यानंतर म्हातारी आई गावातील प्रत्येक घरामध्ये जाऊन खीर खाण्यासाठी आमंत्रण देऊ लागले. लोक म्हाताऱ्या आईवर हसत म्हणाले आणि हसत होते की म्हातारीच्या घरात खायला अन्नाचा एक दाणाही नाही आणि ही तर पूर्ण गावाला खीर खाण्यासाठी आमंत्रित करत आहे. लोकांना यामध्ये आश्चर्य वाटत होतं, कारण पूर्ण गावामध्ये खिरीचा मधुर सुगंध पसरला होता. त्यामुळे उत्सुकतेने लोक म्हाताऱ्या आईच्या झोपडीजवळ आले. पूर्ण गाव म्हाताऱ्या आईच्या झोपडीजवळ एकत्रित झालं. जेव्हा म्हाताऱ्या आईच्या सुनेला गाव जेवणाबद्दल समजलं तेव्हा ती सर्वांच्या आधी तिथे पोहोचली. म्हाताऱ्या आईची सून तिच्यापासून वेगळी राहत होती. सुनबाईने खीर भरलेलं पातेलं जेव्हा पाहिलं तेव्हा तिच्या तोंडाला पाणी सुटलं. तिला प्रचंड प्रमाणात भूक लागली. तिने एका वाटीमध्ये खीर काढली आणि दरवाजामागे बसून खाण्याची तयारी करू लागली. यामध्येच खिरीचा एक थेंब खाली पडला आणि श्री गणेश यांना तोच भोग लागला आणि ते प्रसन्न झाले. पूर्ण गावाला खीर खाऊ घातल्यानंतर म्हाताऱ्या आईने पुन्हा तिच्या झोपडीत पस परतली. तेव्हा तिने पाहिले की तो बालक परत आला होता. म्हातारी आई म्हणाली, बाळा, तो खीर तयार आहे, तू खीर खाऊन घे. श्री गणेश म्हणाले, आई, मी तर खीर कधीच खाल्ली आहे. खीर खाऊन माझं पोट अगदी गच्च भरलं आहे. मी तर तृप्त झालो आहे. आता तू खीर खा, तुझ्या कुटुंबाला आणि गावाला खायला दे. म्हातारी आई म्हणाली, ही खीर तर खूप जास्त आहे. सर्वांचं पोट भरल्यानंतर सुद्धा ही खीर शिल्लक राहणार आहे. मग शिल्लक राहिलेल्या खिरीचं मी काय करणार आहे? तेव्हा श्री गणेश म्हणाले, जी खीर शिल्लक राहील ती खीर रात्री तुझ्या घराच्या चारही कोपऱ्यात ठेव. म्हाताऱ्या आईनं तसंच केलं. जेव्हा पूर्ण गावाने पोट भरेपर्यंत खीर खाल्ली तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खीर शिल्लक राहिली होती. त्या खिरीची भांडे म्हाताऱ्या आईने तिच्या घराच्या चारही बाजूला ठेवले. सकाळी उठून तिने पाहिले, पातेल्यामध्ये खिरीच्या ठिकाणावर हिरे मोती सोने चांदी भरले आहेत. हा सर्व प्रकार पाहून म्हातारी आई खूपच आनंदित झाली. अशा प्रकारे तिची सर्व गरिबी संपून गेली आणि ती आरामाने राहू लागली. म्हाताऱ्या आईने श्री गणेशाचं खूप मोठं मंदिर बांधलं आणि मंदिरासमोर एक खूप मोठा तलावसुद्धा बांधला. अशा प्रकारे त्या म्हाताऱ्या आईचं नाव दूरदूरपर्यंत प्रसिद्ध झालं. म्हाताऱ्या आईनं वड पिंपळ या प्रकारची झाडेसुद्धा लावली आणि नित्यनेमाने ती त्यांची सेवा करू लागली. तर मित्रांनो, त्या ठिकाणी दरवर्षी जत्रा भरू लागली. श्री गणेशाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी पूजा करण्यासाठी आणि लोकांच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी लोक तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी करू लागले.
भगवान श्री गणेश सर्व भक्तांची मनोकामना पूर्ण करू लागले. तर मित्रांनो, या शुभ कथेच्या माध्यमातून मी आज तुम्हाला हीच शुभकामना देत आहे की ज्या प्रकारे भगवान श्री गणेशाने म्हाताऱ्या आईवर कृपा केली आहे तसेच कृपा श्री गणेशाने आपल्या सर्वांवर करावी. आता ऐकूया आपण या कथेला संपूर्ण कहाणी तपस्वी लपसीची कथा. एका हातात तपस्वी आणि एक होता लपसी. तपस्वी तर देवाची तपश्चर्या करायचा आणि लपसी सव्वा सेराची लापसी बनवून त्याचा भोग लावून प्रसाद ग्रहण करायचा. एके दिवशी दोघेही कोणत्या तरी गोष्टीवरून भांडू लागले. तेव्हा नारदजी तिथून चालले होते. दोघांनाही भांडत असताना पाहून त्यांना विचारले, तुम्ही का भांडत आहात? तपस्वीने स्वतः मोठे असण्याचे कारण सांगितले आणि लपसीने त्याचे कारण सांगितले. नारदजी म्हणाले, तुमचा न्याय मी करेल. दुसऱ्या दिवशी तपस्वी आणि लपसी आंघोळ करून त्यांची रोजची भक्ती करण्यासाठी आले. तेव्हा नारद मुनींनी हळूच सव्वा कोटी किंमतीची एक अंगठी दोघांच्या समोर ठेवली. तपस्वीचे लक्ष जेव्हा त्या अंगठीकडे गेलं तेव्हा त्याने गुपचूप ती अंगठी त्याच्याजवळ ठेवली. लपसीचे लक्ष अंगठीवर गेले, परंतु त्याने दुर्लक्ष केले. देवाला भोग चढवून तो लापसी खाऊ लागला. त्यानंतर नारदजी त्या दोघांच्या समोर आले. तेव्हा दोघांनीही विचारले, आम्हा दोघांमध्ये मोठा कोण आहे? तेव्हा नारद मुनी तपस्वीला उभे राहण्यास म्हणतात. जेव्हा तो उभा राहतो तेव्हा त्याच्याजवळील अंगठी खाली पडते. नारदजी तपस्वीला म्हणतात, तपश्चर्या करूनही तुझी चोरी करण्याची सवय सुटली नाही आणि म्हणूनच लपसी मोठा आहे आणि म्हणूनच तुला तुझ्या तपस्येचे कोणतेही प्रतिफळ मिळणार नाही. तपस्वी लाजिरवाणा होऊन माफी मागू लागला. त्याने नारदजींना विचारले, मग मला माझ्या तपश्चर्येचे फळ कसे मिळेल? नारदजी म्हणाले, जर कोणी गायीसाठी आणि कुत्र्यासाठी भाकरी बनवली नाही तर त्याला त्याचं फळ तुला मिळेल. जर कोणी ब्राह्मणाला अन्नदान न करून दक्षिणा दिली नाही तर फळ तुला मिळेल. जर कोणी साडीसोबत ब्लाऊज आणि पैसे दिले नाही तर फळ तुला मिळेल. जर कोणीही दिव्यासोबत दिवा लावला तर फळ तुला मिळेल. जर कोणीही पूर्ण व्रतकथा ऐकली आणि परंतु तुझी कथा ऐकली नाही तर फळ तुला मिळेल. त्या दिवसापासून प्रत्येक कथेसोबत तपस्वी लपसीची कथासुद्धा ऐकली आणि म्हटली जाते. हे परमेश्वरा, तुम्ही तुमच्या सर्व भक्तांचे कल्याण करा. त्यांच्यावर तुमची कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद सदा सर्वदा टिकवून ठेवा. तुम्ही ही कथा पूर्ण ऐकली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.